नमस्कार मित्रांनो, मी Vishal Sir पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय आपल्या official YouTube channel mission officers. मित्रांनो, जशी आपली सिरीज सुरू आहे T C S आणि I B P S she related प्रश्न कसे असतात आणि किंवा यापूर्वी येण्या आलेल्या परीक्षांमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न T C S आणि I B P S नुसार विचारण्यात आलेले आहेत, त्यावर आपली ही एक सिरीज सुरू आहे, ज्यामध्ये मागच्या लेक्चरमध्ये जे यूट्यूबचं लेक्चर असेल मागच्या जे तुम्ही बघितलं असेल त्यावर तुम्हाला सिम्पल इंटरेस्ट पार्ट वन मिळाला होता आणि आज सिम्पल इंटरेस्ट पार्ट टू घेऊन आलोय. मागचं जे लेक्चर होतं यूट्यूबचं सिम्पल इंटरेस्ट पार्ट वन अगदी बेसिकचे क्वेश्चन्स त्यामध्ये होते आणि या पार्ट टूमध्ये पार्ट टूमध्ये सुद्धा तसेच क्वेश्चन असतील, फक्त यामध्ये थोडेसे एक्सटेंडेड की महिन्यानुसार सरळ व्याज किंवा दिवसानुसार सरळ व्याज कसं काढायचं, रक्कम दुप्पट किंवा तिप्पट होत असेल तर असे सुद्धा प्रश्न परीक्षांमध्ये आलेले आहेत T C S आणि I B P S conducted ज्या परीक्षा आहेत त्याच्यामध्ये, राईट. तुमचं टार्गेट तर हीच असायला पाहिजे, सरकारी नोकरी कुठे, तर ही जी सरळ सेवा भरती आहे दोन हजार तेवीसची, यामध्ये कुठेतरी एक जागा तुम्हाला तुमची कन्फर्म करून घेणे आहे, राईट. या सेशनमध्ये आपण बघूया सरळ व्याज पार्ट टू चे अतिसंभाव्य प्रश्न. अतिसंभाव्य प्रश्न म्हणजे त्याचे टाइप्स, त्याचे प्रकार बघूया की कशा पद्धतीचे प्रश्न असतात, तयार असतात कुणाच्या मार्फत, तर T C S आणि I B P एसच्या मार्फत कशा पद्धतीचे प्रश्न येऊ शकतात. टाईप या पद्धतीचे राहतील, कदाचित संख्या त्यामध्ये बदललेल्या असतील. चला येऊया मग क्वेश्चन नंबर वन पासून सुरुवात करूया. क्वेश्चन नंबर वन काय बोलताय की सहा हजार रुपये मुद्दलाचे दहा टक्के वार्षिक दराने चार महिन्याचे बोलताय. लक्षात घ्या की सहा हजार रुपये मुद्दलाचे दहा टक्के वार्षिक दराने चार महिन्याचे सरळ व्याज काढायचे. मागच्या लेक्चरमध्ये आपण वर्षांचे काढले बरं का, चार वर्ष, तीन वर्ष, दोन वर्ष, पाच वर्ष, इथे महिन्याचे काढायचे. फंडा आपला तोच, त्याच्या बाहेर जाण्याची आपल्याला कुठलीही गरज नाही. सरळ व्याज जो काढायचा आहे म्हणजे पी टी आर याचाच वापर करणे, याच्या बाहेर जाण्याची गरज नाही. चला काढूया चार महिन्याचं व्याज. प्रिन्सिपल, प्रिन्सिपल म्हणजे मुद्दल, तो दिलाय सहा हजार रुपये. आता टाइम पिरियड बघा, हा टी टी मागच्या लेक्चरमध्ये आपण वर्षानुसार काढलंय, चार वर्ष होते तर चार घेतले, तीन वर्ष होते तर तीन घेतले, बट आता महिने आहे, महिने चार महिन्याचं. तर मित्रांनो एक वर्ष, एक वर्ष म्हणजे बारा महिने असं म्हणता येईल ना.
बारा महिने याला एक वर्ष असं म्हणता येतं. तर या बारा महिन्यापैकी म्हणजे या एक वर्षापैकी एक वर्षापैकी किती वर्षाचं काढायचं, किती महिन्याचं काढायचं आहे तुम्हाला, चार महिन्याचं व्याज काढायचं आहे. या बारा महिन्यापैकी म्हणजे एका वर्षापैकी चार महिन्याचं व्याज काढायचं आहे. म्हणजे हा जो तुमचा टाइम पिरियड आहे हा किती असायला पाहिजे, तर बारा महिन्यापैकी चार महिने, बारा महिन्यापैकी चार महिने. तर टाइम पिरियड तुम्हाला असा लिहावा लागेल, बारा महिन्यापैकी चार महिने. आणि गुणिला rate of interest, rate of interest दिलाय तुम्हाला दहा टक्के, तर हा आपण इथे ठेवून देऊया दहा टक्के. यांच्यापासून जे प्रोड्यूस होईल ते तुमच्या प्रश्नाचं उत्तर असायला पाहिजे. फक्त टाइम पिरियडमध्ये चेंज आहे. यापूर्वी तीन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष असं होते, तर डिरेक्टली तीन चार पाच ठेवायचो, पण आता महिन्यानुसार आहे, तर बारा महिन्यापैकी एका वर्षात असतात बारा महिने, त्यापैकी जितक्या महिन्याचं काढायचं असेल तितके महिने वर लिहिणे. चला काढूया की इथे शून्य आणि शून्य कट केलाय, हा शून्य शून्य कट केलाय, बाराने या सहाशे मध्ये भाग दिला, बारा पंचे साठ आणि पन्नास गुणिला चार दोनशे रुपये. हे तुमच्या या प्रश्नाचं उत्तर असायला पाहिजे की चार महिन्याचं व्याज किती असायला पाहिजे, तर ते असायला पाहिजे दोनशे रुपये, राईट. फक्त यामध्ये करेक्शन करून घ्या. हा जो टाइम पिरियड बोलताय, टाइम पिरियड कसा लिहिणे आहे, तर टाइम पिरियड लिहिणे आहे तुम्हाला महिन्यांच्या स्वरूपात, बारा पैकी जितक्या महिन्याचं काढायचं असेल त्यानुसार. चला नेक्स्ट येऊया क्वेश्चन नंबर नेक्स्ट की अठरा हजार रुपये मुद्दलाचे सहा टक्के वार्षिक दराने, अगेन बघा सात महिन्याचे सरळ व्याज काढायचे. सरळ व्याज म्हणजे पीटीआर, तर अठरा हजार रुपये मुद्दल आहे तुमचा, राईट. किती महिन्याचे काढायचे आहे, सात महिन्याचे. किती महिन्यापैकी, बारा महिन्यापैकी, बारा महिन्यापैकी सात महिन्याचे सरळ व्याज काढायचे आहे आणि रेट ऑफ इंटरेस्ट दिलाय तुम्हाला सहा टक्के, तर सहा भाग शंभर हा झालाय सहा टक्के. इथून मिळेल तुम्हाला सरळ व्याज. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर याला कॅल्क्युलेट करणे आहे, जिथे हे दोन शून्य दोन शून्य कॅन्सल आउट करू, हा होत आहे साइन दुने बारा, दोन ने याला भाग द्या, हा होत आहे नव्वद, सात नऊ झालाय त्रेसष्ट, म्हणजे सहाशे तीस रुपये हे असायला पाहिजे तुमच्या या प्रश्नाचं उत्तर सहाशे तीस रुपये, राईट. साधा सोपा तोच फॉर्मॅट पीटीआर, त्याच्या बाहेर जाण्याची गरज पडणार नाही. चला नेक्स्ट येऊया क्वेश्चन नंबर थ्री ला. क्वेश्चन नंबर थ्री बारा हजार रुपयाचे, आता बघा इथे दिवसानुसार आहे बरं का, बारा हजार रुपयाचे सहा टक्के वार्षिक दराने त्र्याहत्तर दिवसाचे सरळ व्याज किती. हे लक्षात ठेवा की चार असे दिवस आहेत, चार असे दिवस, त्यामध्ये त्र्याहत्तर त्र्याहत्तर एकशे छेचाळीस दोनशे एकोणावीस दोनशे ब्याण्णव हे चार दिवस असे नेमलेले आहेत की या चार दिवसांवर खूप सारे प्रश्न तुम्हाला आढळतील. आता हे ज्या चार दिवसांवर दिवसांवर का जास्त प्रश्न आढळतात, तर जर तुम्ही बरोबर बघत असाल तर हा त्र्याहत्तरचा टेबल आहे. त्र्याहत्तर एक त्र्याहत्तर, त्र्याहत्तर दोन एकशे छेचाळीस, त्र्याहत्तर त्रिक दोनशे एकोणावीस, त्र्याहत्तर चौक दोनशे ब्याण्णव आणि त्र्याहत्तर पंचे तीनशे पासष्ट होतात. अरे यापूर्वीचा जो प्रश्न होता तो महिन्यावर आधारित होता. बारा महिन्यापैकी सात महिने, बारा महिन्यापैकी चार महिने घेतले होते आपण. बट हा दिवसाचे बोलताय, दिवसाचे. तर एक वर्ष, एक वर्ष म्हणजे तीनशे पासष्ट दिवस असं पण म्हणता येईल. एक वर्ष म्हणजे तीनशे पासष्ट दिवस. जसं एक वर्ष म्हणजे बारा महिने, याच्या पूर्वीच्या प्रश्नासाठी आपण कन्सिडर केला तर बारा महिने सुद्धा एकच वर्ष होतो आणि तीनशे पासष्ट दिवस हा सुद्धा एकच वर्ष होतो. या तीनशे पासष्ट दिवसांपैकी किती दिवसाचा काढायचा आहे तुम्हाला सरळ व्याज? त्र्याहत्तर दिवसाचं. म्हणजे टाइम पिरियड काय असायला पाहिजे की सरळ व्याज, सरळ व्याज बरोबर पी टी आर ठेवणे आहे, तर प्रिन्सिपल आहे तुमचा बारा हजार. आणि आता टाइम पिरियड काय असायला पाहिजे तर त्र्याहत्तर दिवसाचा का काढायचा आहे तुम्हाला out of three sixty five days तीनशे पासष्ट दिवस, यापैकी त्र्याहत्तर दिवसाचं, तीनशे पासष्ट पैकी त्र्याहत्तर दिवसाचं व्याज काढायचं आहे. म्हणजे एका वर्षापैकी एका वर्षापैकी त्र्याहत्तर दिवसाचं व्याज काढायचं आहे सरळ व्याज. आणि रेट ऑफ इंटरेस्ट दिला आहे सहा टक्के गुणीला सहा भाग शंभर, यांच्यापासून जे तयार होईल ते तुमच्या प्रश्नाचे उत्तर असायला पाहिजे. बघा मी ऑलरेडी मेन्शन करून दिलं आहे की त्र्याहत्तरचा हा टेबल तयार होतो आणि या चार दिवसांवर तुम्हाला खूप सारे प्रश्न आढळतील जर दिवसांवर प्रश्न विचारण्यात येत असेल तर. यापूर्वी मागच्या सहा सात वर्षाच्या पूर्वी दिवसांवर खूप प्रश्न विचारायचे, त्यामुळे या पार्टमध्ये दिवसांचे पण प्रश्न टाकण्यात आलेले आहे. चला भाग देऊया. बघा त्र्याहत्तर पंचे त्र्याहत्तर पंचे तीनशे पासष्ट होतात, तर त्र्याहत्तर पंचे तीनशे पासष्ट, राईट. पुन्हा हे दोन शून्य आणि हे दोन शून्य कट करून घेऊया. पाचने या एकशे वीस ला भाग दिला तर चोवीस पंचे एकशे वीस आणि चोवीस गुणीला सहा, चोवीस गुणीला सहा म्हणजे एकशे चौवेचाळीस रुपये हे असायला पाहिजे सरळ व्याज. ऑप्शन नंबर सेकंड मध्ये मिळेल तुम्हाला एकशे चौवेचाळीस, वन फॉर्टी फोर. फक्त इथे टाइम हा जो पी टी आरचा टी जो आहे तो फक्त चेंज करणे आहे, त्याशिवाय सर्व प्रश्न ॲज it is. चला नेक्स्ट बघूया क्वेश्चन नंबर चौथा. बघा क्वेश्चन नंबर फोर की पंधरा हजार रुपयाचे बारा टक्के वार्षिक दराने दोनशे एकोणावीस दिवसाचे, दोनशे एकोणावीस सुद्धा त्र्याहत्तरच्या टेबलमध्ये येतो, लक्षात घ्या. त्र्याहत्तर, एकशे छेचाळीस, दोनशे एकोणावीस, दोनशे ब्याण्णव आणि त्र्याहत्तर पंचे तीनशे पासष्ट. तर इथे सरळ व्याज काढायचं आहे, सरळ व्याज काढूया आपण. मुद्दल, मुद्दल किती दिली आहे पंधरा हजार टाइम पिरियड, टाइम पिरियड दोनशे एकोणावीस दिवस out of three sixty five एका वर्षात असतात तीनशे पासष्ट दिवस, त्यापैकी दोनशे एकोणावीस दिवसाचं काढणे आहे तुम्हाला सरळ व्याज आणि रेट ऑफ इंटरेस्ट दिले बारा टक्के गुणिला बारा टक्के. हा काय गेला तुमचा पी टी आर, पी म्हणजे प्रिन्सिपल, मुद्दल, मुद्दल आहे पंधरा हजार, टाइम पिरियड तीनशे पासष्ट पैकी दोनशे एकोणावीस दिवस आणि आर म्हणजे रेट ऑफ इंटरेस्ट, व्याजाचा दर बारा टक्के. चला सॉर्ट आउट करूया याला. बघा हे शंभरचे दोन शून्य आणि हे दोन शून्य कट करूया. त्र्याहत्तर त्र्याहत्तरने या दोघांमध्ये भाग जाईल, त्र्याहत्तर त्रिक दोनशे एकोणावीस होतोय आणि त्र्याहत्तर पंचे तीनशे पासष्ट. या पाचने या एकशे पन्नासला भाग द्या, पाच त्रिक पंधरा म्हणजे तीस. आता यांचा गुणाकार करून घेणे आहे, तीन गुणिला तीन म्हणजे नऊ, नऊ गुणिला बारा, बारा नऊ एकशे आठ आणि शून्य, एक हजार ऐंशी रुपये हे असायला पाहिजे या प्रश्नाचं उत्तर एक हजार ऐंशी रुपये, जे मिळतं तुम्हाला ऑप्शन नंबर वन ला, राईट. चला नेक्स्ट बघूया question number five. Question number five, एकोणतीस हजार दोनशे रुपयाचे दहा टक्के वार्षिक दराने सतरा दिवसाचे, बरं आता लक्षात घ्या सतरा दिवस आहे. आता मगाशी मागच्या दोन प्रश्नात मी तुम्हाला सांगितलं की त्र्याहत्तर, एकशे छेचाळीस, दोनशे एकोणावीस, दोनशे ब्याण्णव या चार दिवसांवरच मुख्यतः प्रश्न आढळतो, पण हा सतरा दिवस हा तर वेगळा दिसतोय. तर या सतरा दिवसाचे कसे काढायचे, तर जर जर त्या चार दिवसांच्या व्यतिरिक्त इतर दिवसांचे असेल तर तुमची जी मुद्दल आहे, मुद्दल म्हणजे प्रिन्सिपल बघा एकोणतीस हजार दोनशे, त्या मुद्दलामध्ये त्र्याहत्तरच्या टेबलमध्ये तो मुद्दल असायला पाहिजे किंवा त्र्याहत्तरने त्याच्यामध्ये भाग जाईल. चला इथे पण काढूया आपण सरळ व्याज, सरळ व्याज काढूया. मुद्दल दिली आहे तुम्हाला एकोणतीस हजार दोनशे, टाइम पिरियड दिलेला आहे तुम्हाला सतरा दिवस, एका वर्षापैकी सतरा दिवस म्हणजे एका वर्षात असतात तीनशे पासष्ट दिवसापैकी सतरा दिवस आणि रेट ऑफ इंटरेस्ट दिलाय तुम्हाला दहा टक्के, दहा भाग शंभर, यांच्यापासून तयार होईल तुमचं सरळ व्याज. की त्या चार दिवसांच्या व्यतिरिक्त सतरा दिवस, अकरा दिवस, एकशे एक दिवस, नव्याण्णव दिवस असे असतील तर सतराने सॉरी एक त्र्याहत्तरने या मुद्दलामध्ये भाग जाईल. बघा दोनशे ब्याण्णव दिसतोय, दोनशे ब्याण्णव म्हणजे त्र्याहत्तर चौक दोनशे ब्याण्णव होतात ना, आणि त्र्याहत्तर पंचे तीनशे पासष्ट, तर त्र्याहत्तर चौक दोनशे ब्याण्णव, त्र्याहत्तर पंचे तीनशे पासष्ट, हा झालाय चारशे. इथे हा शून्य आणि हा शून्य कट करूया, हा एक शून्य आणि हा एक शून्य कट करूया, म्हणजे हा शून्य म्हणजे चाळीस तयार झालाय. पाचने या चाळीसला भाग दिला, आठा पंचे चाळीस आणि सतरा गुणिला आठ, सतरा गुणिला आठ म्हणजे एकशे छत्तीस हे असायला पाहिजे सतरा दिवसाचं सरळ व्याज सतरा दिवसाचे सरळ व्याज असायला पाहिजे एकशे छत्तीस रुपये, राईट. चला नेक्स्ट येऊया question number next. Question number नेक्स्टच्या ठिकाणी आहे आपल्या आपली जाहिरात आपल्या ॲपची, बरं का, की नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला संपूर्ण गणित आणि बुद्धिमत्ताचं नॉलेज जर कुठे मिळत आहे नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये संपूर्ण गणित आणि बुद्धिमत्ता याचं नॉलेज जर तुम्हाला कुठे मिळत आहे तर ते मिशन ऑफिसरच्या ॲपमध्ये मिळत आहे. प्ले स्टोअरवर जाऊन मिशन ऑफिसर्स या ॲप्लिकेशनला इन्स्टॉल करा, ज्यामध्ये तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता आणि भूमितीचे एकशे सत्तरच्या वर लेक्चर्स मिळतील आणि ते सुद्धा टी सी एस आणि I B P S पॅटर्ननुसार each and every topic तो क्लिअर केलेला आहे. तो पर्सेंटेज असो, प्रॉफिट अँड लॉस असो, सिम्पल कंपाऊंड इंटरेस्ट असो, time and work, time speed and distance, permutation, combination, probability, averages, ratio proportion, L C M, H C F, exponent, वयावरील उदाहरणं किंवा भूमितीचा कुठलाही पार्ट, त्रिकोण, चौकोन, वर्तुळ, मेन्सुरेशन, ट्रिग्नॉमेट्री हे सर्व किंवा जॉमेट्रीचे सर्व पार्ट्स तुम्हाला टॉपिक्स त्यामध्ये मिळतील फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये, ज्यामध्ये एक वर्षाची कालावधी तुम्हाला दिलेली आहे, ड्युरेशन टाइम दिलेला आहे तुम्हाला एक वर्ष. एका वर्षापर्यंत तुम्ही तुम्ही घरी बसून गणित आणि बुद्धिमत्ताचा सर्व परीक्षांसाठी अभ्यास करू शकता. तर वेळ वाया घालवू नका, मिशन ऑफिसर्स या ॲपला इन्स्टॉल करा आणि त्यामध्ये सरळ सेवेचा कोर्स आहे जो फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला आहे, जिथे तुम्हाला सर्व टाईपचे गणित आणि बुद्धिमत्ता त्या त्या कोर्समध्ये तुम्हाला मिळतील. म्हणजे समोर येणारे ज्या परीक्षा आहेत त्या तुम्हाला सहज क्रॅक करता येतील. लक्षात घ्या, ज्याला गणित आणि बुद्धिमत्ता येतं, कॉन्सेप्ट माहिती आहेत, तर तोच परीक्षा क्रॅक करतो लवकर असं बघण्यात आलेलं आहे. ज्याला गणित आणि बुद्धिमत्ता येत नाही तो दोन मार्काने तीन मार्काने कुठेतरी मेरिट थांबतं त्यांचं. चला येऊया नेक्स्ट प्रश्नावर. एका रकमेचे बारा पॉईंट पाच टक्के वार्षिक दराने रक्कम दुप्पट होण्यास, कधीही रक्कम दुप्पट होण्यास जर प्रश्न मिळत असेल तुम्हाला तर जो काही रेट ऑफ इंटरेस्ट दिलेला आहे त्याच्याने शंभरला भाग द्या, प्रश्नाचे उत्तर तयार होतं. हे शॉर्टकट आहे बरं का, जे ॲपमध्ये शिकवलं आहे की शंभरला भाग देणे कशाने, रेट ऑफ इंटरेस्ट बारा पॉईंट पाच ने भाग द्या, म्हणजे किती वर्ष लागतील त्या प्रश्नाचं उत्तर तयार होतं. राईट, डेसिमल पॉईंट सारखा करा, म्हणजे हा तयार झालाय एक हजार भागीला एकशे पंचवीस, एकशे पंचवीस ने भाग द्या, आठ वर्ष लागायला पाहिजे. प्रश्नाचं उत्तर संपवून घ्या. आठ वर्ष मिळतो का? येस, आठ वर्ष. तसं तर तयार ते पी टी आर ने पण होतं, बट काही काही शॉर्टकट्स असतात त्याला सुद्धा वापरता आलं पाहिजे. मीन्स दोन सेकंदाचं उत्तर असतं हे. शंभरला मनातल्या मनात जर बारा पॉईंट पाच ने भाग दिला आठ मिळेल, म्हणजे आठ वर्ष लागायला पाहिजे रक्कम दुप्पट होण्यास, बरं का. चला नेक्स्ट या.
क्वेश्चन नंबर सेवन की सात हजार एकशे एकवीस रुपयाचे चाळीस टक्के वार्षिक दराने, अगेन बोलताय, रक्कम दुप्पट होण्यास किती वर्ष लागतील? आता सात हजार एकशे एकवीस असो किंवा कोणतीही संख्या असो, कोणतीही मुद्दल असो, दिलेली असेल किंवा नसेल, डझंट मॅटर, किती वर्ष लागतील? तर रेट ऑफ इंटरेस्ट दिलाय चाळीस टक्के, या चाळीसने या शंभरला भाग देणे आहे फक्त. चाळीस ते शंभरना भाग देणे आहे म्हणजे तुम्हाला मिळतात वर्ष, राईट. शून्य शून्य कटलाय, चार एक चार, चार दोन आठ, दोन शिल्लक, अडीच वर्ष लागायला पाहिजे. अडीच वर्षामध्ये रक्कम दुप्पट होईल बस. तर सात हजार एकशे एकवीसचं काही काम ते पीटीआर मध्ये जर घेऊ तर त्याला घेता येईल, हरकत नाही, पण हा शॉर्टकट आहे. रक्कम दुप्पट होण्यास किती वर्ष लागतील प्रश्न असा असेल तर दिलेली जो रेट ऑफ इंटरेस्ट आहे त्याने शंभरला भाग द्या. कधी कधी हा प्रश्न असाही तयार होतो की तुम्हाला कालावधी दिलेला असतो आणि रेट ऑफ इंटरेस्ट काढा असा बोलतो की जर एक अडीच वर्षामध्ये अडीच वर्षामध्ये दुप्पट होत असेल तर रेट ऑफ इंटरेस्ट काय आहे, तर शंभरला अडीचने भाग द्या, तुमचा चाळीस टक्के मिळत आहे. बावीस वर्षात दोन्ही उलट सुलट करता येईल केव्हा, ज्यावेळेस सरळ व्याजाने रक्कम दुप्पट होत असेल तर, राईट. चला क्वेश्चन नंबर सेव्हन झालाय, क्वेश्चन नंबर एट वर येऊया. क्वेश्चन नंबर एट, जर मुदत व व्याजदर यांची संख्या सारखी असेल, बरं याचं पण शॉर्टकट समजून घ्या. केव्हा जर प्रश्नामध्ये स्पष्टपणे असा उल्लेख असेल मुदत आणि व्याजदर यांची संख्या सारखी असेल सारखी असेल तर काय करायचं, त्याचे शॉर्टकट लक्षात घ्या. तर एका मुद्दलावर मुद्दलाच्या पंचवीस छेद सोळा इतका व्याज तयार होतो. किती तयार होत आहे, पंचवीस छेद सोळा. तो काय बोलताय, इतके व्याज प्राप्त होत असेल तर त्याचा व्याज दर किती असेल. व्याज दर जर काढायचा असेल, एक सिंपलसा शॉर्टकट सांगतोय, अशा पद्धतीचा मग कुठलाही प्रश्न बघा, या सिंपल शॉर्टकटने सॉल्व्ह करा. केव्हा, जेव्हा मुदत आणि व्याजदर या दोघांची पण संख्या सारखी असेल तेव्हाच, की हा जो न्यूमरेटर आहे म्हणजे अंश, याच्या समोर दोन शून्य जोडून द्या. न्यूमरेटर जो आहे अंश, त्याला शंभरने मल्टिप्लाइड करा आणि याला स्क्वेअर रूटमध्ये घ्या. कशामध्ये घेणे आहे तुम्हाला, स्क्वेअर रूटमध्ये घेणे आहे त्याला. आणि याच्यापासून जे फॉर्म होतं त्याच्यापासून जे काही तयार होईल ते तुमच्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे व्याजाचा दर, किंवा कधी कधी हा प्रश्न मुदत किती असा पण विचारला जातो, किती वर्ष लागतील असा पण. तर कारण मुदत आणि व्याजदर या दोघांची संख्या सारखी आहे, तर जो मुदत मिळेल म्हणजे जितके वर्ष लागतील तितकाच रेट ऑफ इंटरेस्ट असेल, की पाच वर्ष जर लागत असतील तर रेट ऑफ इंटरेस्ट सुद्धा पाच टक्केच असेल. तर यांच्यापासून फॉर्म होईल तुमच्या प्रश्नाचं उत्तर. काय करणे आहे बघा, एकदा पुन्हा सांगतोय, पंचवीस छेद सोळा दिला होता इथे, हा पंचवीस छेद सोळा, त्यापैकी वरचा अंश कोणता आहे पंचवीस, त्याला शंभरचे दोन शून्य जोडून द्यायचे आहे म्हणजे शंभरने गुणाकार करता येईल असं म्हणता येईल, आणि भागीला सोळा तसाच ठेवा आणि या दोघांना स्क्वेअर रूटच्या बाहेर काढा. म्हणजे हा पंचवीसशे आणि हा सोळा हा कुणाचा तरी वर्ग असायलाच पाहिजे, तर पंचवीसशे हा आहे पन्नासचा वर्ग, पन्नास भाग सोळा आहे चारचा वर्ग चार, पन्नासला चारने भाग द्या, बारा चौक अठ्ठेचाळीस, दोन शिल्लक शून्य घेतला, बारा पॉईंट पाच टक्के व्याजाचा दर असायला पाहिजे, बारा पॉईंट पाच टक्के. ऑप्शन नंबर डी तयार होईल. हा शॉर्टकट तुम्हाला माहिती असायला पाहिजे. केव्हा वापर करायचा हा? जेव्हा मुदत आणि व्याज दर यांची संख्या सारखी असेल तरच तरच या शॉर्टकटचा वापर करा आणि प्रश्नाचं उत्तर घेऊन जा. किंवा तुमच्याकडे काही पुस्तकं असतील, प्रिव्हियस क्वेश्चन पेपर जर तुम्ही सॉल्व्ह करत असाल आणि तशा पद्धतीचा मुदत आणि व्याज दर हे दोन्ही सारखे आहेत अशा पद्धतीचा प्रश्न जर कुठे मिळत असेल तर ह्या फंड्याला अप्लाय करून बघा, ऑप्शनमध्ये बघा, तुम्हाला डेफिनेटली ऑप्शन मिळेल. चला नेक्स्ट, एका रकमेची सरळ व्याजाने तिप्पट तीन वर्षात होते, बरं का, तीन वर्षात होत असेल तर ती रक्कम पाच पट होण्यास किती वर्ष लागेल? बरं, हा पाच पट होण्यास किती वर्ष लागेल हा एक छोटासा बट कन्फ्यूज करणारा क्वेश्चन. यामध्ये सरळ व्याजाची एक थेरी असतं, कॉन्स्टंट थेरी, ज्याला म्हणतात कॉन्स्टंट थेरी, की सरळ व्याज हे नेहमी कॉन्स्टंट असतं, कधीच बदलत नाही. की समजा तीन वर्षात सत्तर रुपये व्याज मिळत असेल, तीन वर्षात सत्तर रुपये, तर प्रत्येक तीन वर्षात सत्तरच रुपये व्याज मिळत राहील, ही असतं कॉन्स्टंट थेरी. जर एका वर्षात पाचशे रुपये मिळत असेल व्याज तर प्रत्येक वर्षात दुसऱ्या वर्षी पण पाचशे मिळेल, तिसऱ्या वर्षी पण पाचशे मिळेल, दहाव्या वर्षी पण पाचशेच रुपये व्याज मिळेल, पन्नासव्या शंभरव्या वर्षी जर आयुष्य असेल शंभरव्या वर्षी पण पाचशेच रुपये व्याज मिळेल. सरळ व्याज कधीच बदलत नाही, माणसं बदलून जातात पण सरळ व्याज कधीच बदलत नाही. तर याला म्हणतात कॉन्स्टंट थेरी. कॉन्स्टंट थेरी याला लक्षात घ्या की एका रकमेची सरळ व्याजानुसार, समजा ती रक्कम असेल शंभर, सरळ व्याजानुसार किती होते? तिप्पट, तिप्पट होते म्हणजे तीनशे रुपये होते. शंभर रुपये ही मुद्दल आहे, त्याची तिप्पट केव्हा होईल? ज्यावेळेस ती तीनशे होईल. म्हणजे या शंभर रुपयावर दोनशे रुपये व्याज मिळेल त्याला, या शंभर रुपयावर त्याला दोनशे रुपये एक्स्ट्रा व्याज मिळेल तर त्याची रक्कम तिप्पट होईल, तीनशे होईल, तीनशे होईल. तिप्पट किती वर्षात होते? तीन वर्षात. तर तीन वर्ष लागतायत. आता सरळ व्याजाचा कॉन्सेप्ट समजून घ्या. सरळ व्याजाचा कॉन्स्टंट थेरी, ज्याला म्हणतात कॉन्स्टंट थेरी, की शंभर रुपयाची रक्कम तीनशे होते केव्हा? तीन वर्षात. तर त्या तीन वर्षात त्याला किती रुपये व्याज येतोय? तीन वर्षात त्याला दोनशे रुपये व्याज येतोय. आणि तीन वर्षात जर त्याला दोनशे रुपये व्याज येत असेल तर प्रत्येक तीन वर्षात प्रत्येक तीन वर्षात त्याला दोनशेच रुपये व्याज येईल. आता हा प्रश्न वाचून असा दिसतो की तिप्पट व्हायला तीन वर्ष, तिप्पट व्हायला तीन वर्ष लागतात, तर पाचपट व्हायला किती वर्ष? विद्यार्थ्यांना कन्फ्युज करतो, तिप्पट व्हायला तीन वर्ष तर पाचपट व्हायला किती वर्ष? विद्यार्थ्यांना असं वाटतं की पाचपट व्हायला पाच वर्ष लागायला पाहिजे, बट असं होत नाही, असं होत नाही, ते चुकतात बरं का. इतका सोपा प्रश्न तुम्हाला नोकरी देत नाही. तर इथे कॉन्स्टंट थेरीचा वापर करावा लागतो. कॉन्स्टंट थेरी काय बोलतोय? प्रत्येक तीन वर्षात त्याला दोनशे रुपये व्याज मिळेल, प्रत्येक तीन वर्षात मिळेल. इथून जो तीन वर्ष जर तो पुन्हा समोर गेला, इथून तीन वर्ष जर तो पुन्हा समोर गेला तरी या तीन वर्षामध्ये त्याला फक्त दोनशे रुपयेच व्याज मिळेल आणि तीनशे अधिक दोनशे ही रक्कम होईल पाचशे, तीनशे अधिक दोनशे ही रक्कम होईल पाचशे. तर शंभर ची पाचपट पाचशे झाली का बघा. प्रश्न काय बोलताय, ती रक्कम पाच पट व्हायला, शंभरची पाच पट झाली का पाचशे? यस झालेली आहे, पाच पट पाचशे झालेली आहे. तर याला लागले तीन वर्ष आणि याला लागले तीन वर्ष, तीन अधिक तीन सहा वर्ष. हे या प्रश्नाचं उत्तर असायला पाहिजे सहा वर्ष. चुकी करू नका बरं का, ती तिप्पट तीन वर्षात होतं म्हणून पाचपट पाच वर्षात होईल असं होत नाही, पाचपट व्हायला त्याला सहा वर्ष लागते. बरं ही गोष्ट पण एक समजून घ्या की की सहा वर्ष याला लागलेत बरं का, तीन वर्ष आणि तीन वर्ष. जर फक्त तिप्पट विचारली असेल तर सहा वर्षाचा अर्धे तीन वर्ष म्हणता येतात, ही सुद्धा एक थेरी असतं. तर याला लक्षात ठेवून द्या. चला नेक्स्ट क्वेश्चन बघूया, क्वेश्चन नंबर टेन बघा. एक रक्कम सरळ व्याजानुसार चौदा वर्षात तिप्पट होत असेल, एक रक्कम सरळ व्याजानुसार चौदा वर्षात तिप्पट होत असेल तर त्या रकमेची दुप्पट किती वर्षात होईल? एक पॉइंट असतो बरं का, जितक्या वर्षामध्ये दुप्पट होतो, जितक्या वर्षामध्ये रक्कम दुप्पट होतं त्याच्या दुप्पट वर्षात रक्कम तिप्पट होते. की समजा एक एक उदाहरण घेत आहे की शंभर शंभर रुपयाची दुप्पट म्हणजे दोनशे रुपये, समजा दहा वर्षात होत असेल, दहा वर्षात, तर दहा वर्षात त्याला किती रुपये व्याज मिळेल? त्याला शंभर रुपये व्याज मिळेल, म्हणजे ही कॉन्स्टंट थेरी. तर याची तिप्पट किती होईल? तिप्पट पुन्हा दहा वर्ष जर समोर जाईल तो दहा वर्ष जर समोर जाईल तर पुन्हा त्याला शंभर रुपयेच व्याज मिळेल, दोनशे अधिक शंभर तीनशे रुपये, म्हणजे ही तिप्पट होते. एक फंडा लक्षात ठेवा बरं का, हा एक हा सुद्धा एक नियम असतो की जितक्या वर्षात दुप्पट होत असेल, जितक्या वर्षात दुप्पट होत असेल, किती वर्षात होते? दहा वर्षात, दहा वर्षात जितक्या वर्षात दुप्पट होत असेल त्याच्या दुप्पट म्हणजे या दहाचा दुप्पट, दहा गुणिला दोन तितक्या वर्षात ती तिप्पट होईल. त्याच्या दुप्पट वर्षामध्ये ही तिप्पट होते, तर दहा गुणिला दोन म्हणजे वीस वर्ष ही टोटल तिप्पट व्हायला लागते. त्याच्या उलट सुलट पुन्हा एक लक्षात घ्या की जितक्या वर्षात तिप्पट होत असेल, जितक्या वर्षात तिप्पट, किती वर्षात होत आहे? वीस वर्षात, तर दुप्पट व्हायला त्या वीसच्या अर्धे म्हणजे वीसच्या अर्ध्या वर्षात ती दुप्पट होईल. वीसच्या अर्धे म्हणजे किती वर्ष? दहा वर्ष. असाच प्रश्न हा बोलताय बघा, एक रक्कम सरळ व्याजाने चौदा वर्षात तिप्पट होते, चौदा वर्षात तिप्पट होत आहे, तर चौदा वर्षात जर होत असेल तिप्पट म्हणजे इथून इथपर्यंत जर चौदा वर्ष लागत असतील, चौदा वर्ष तिप्पट असेल तर त्या रकमेची दुप्पट व्हायला किती वर्ष लागेल? तर चौदाचा अर्धे करा, चौदा भाग दोन म्हणजे सात वर्षात ती दुप्पट होईल असं म्हणता येईल.
जसं या वीसच्या अर्धे दहा होते, दहा वर्षात ती दुप्पट होत होती, वीसच्या अर्धे दहा, तसंच या चौदाच्या अर्धे सात वर्ष तुमच्या प्रश्नाचं उत्तर असायला पाहिजे. जितक्या वर्षात रक्कम दुप्पट होते त्याच्या दुप्पट वर्षात ती रक्कम तिप्पट होते. त्याच्या उलट पॉईंट, जितक्या वर्षात तिप्पट होते त्याच्या अर्ध्या वर्षात ती रक्कम दुप्पट होते. इथे बोलताय चौदा वर्षात तिप्पट होते, तर चौदाच्या अर्धे सात वर्षात ती रक्कम दुप्पट व्हायला पाहिजे, राईट. तर बघा, हा हे सुद्धा दहा प्रश्न आपण सरळ व्याजावर घेतले आहेत. थोडेसे मागचे जे बेसिक होते थोडासा एक्सटेंड केले आणि हे सुद्धा प्रश्न परीक्षांमध्ये आलेले आहेत, लक्षात घ्या. छोटे छोटे पॉईंट्स असतात जे तुम्हाला माहिती असायला पाहिजे. तुमची तयारी परीक्षेसाठी असायलाच पाहिजे. तुम्ही सर्व कॉन्सेप्ट क्लिअर करून ठेवा. प्रश्न कुठलाही जर आला समोर, पटकन कॉन्सेप्टमध्ये टर्न करून त्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला काढता आलं पाहिजे, राईट. तर मित्रांनो, हा भाग होता आपला सरळ व्याजाचा पार्ट टू, बरं का. मागचं सरळ व्याज पार्ट वन घेतला होता, ज्यांनी ते बघितलं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक मिळेल त्याची, ते व्हिडिओज बघून घ्या. जवळपास हे सोळावा, पंधरावा किंवा सोळावा लेक्चर आहे जी आपण सिरीज सुरू केलेली आहे. त्या सिरीजमध्ये आपण आपण तुमच्या टॉपिकनुसार प्रत्येक या प्रत्येक लेक्चरमध्ये दहा दहा प्रश्न आपण घेतोय, बरं का. तर हे तुमच्यासाठी महत्त्वाचे प्रश्न आहेत, याला सुद्धा नोट करून ठेवा. चला, या या लेक्चरमध्ये इतकंच, या सेशनमध्ये इतकंच. समोरच्या सेशनमध्ये तुम्हाला पुन्हा समोरच्या एखाद्या टॉपिकवर पुन्हा दहा प्रश्न घेऊन येऊया. Okay, all of you, till then thank you so much, thank you.